नमस्कार, जिजाऊ कोचिंग क्लासमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत Gravitation चॅप्टर मधला सगळ्यात महत्त्वाचा जो पॉइंट आहे तो आहे Kepler's law. There are three types of law. That means Kepler state that three laws. केपलरने तीन लॉ स्टेट केलेले आहेत. त्यातला जो पहिला लॉ आहे which state that the orbit of a planet is an ellipse with the sun at one of the foci. म्हणजेच केपलरने काय सांगितलं की ग्रहाची जी कक्षा आहे, ग्रहाची जी ऑर्बिट असते ही प्लॅनेट सन बरोबरची, ही कशी आहे? ही इलिप्टिकल आहे, म्हणजे लंबवर्तुळाकार असते आणि ह्या कक्षेच्या एका नाभीवर हा काय आहे, सन सिच्युएट झालेला आहे. हा झाला पहिला नियम. म्हणजेच मराठीमध्ये सांगायला गेलं तर ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. लॉ परफेक्टली लक्षात ठेवा. Second law states that the line joining planet and the sun, the line joining planet and the sun sweeps equal area in equal interval of time. म्हणजेच जर ग्रहाला आणि सूर्याला जोडणारी रेषा आखली असता समान कालावधीमध्ये समान अंतर व्यापले जाते. जर for example C and D are planets and S is a sun. मग आता हे दोन ग्रह आहेत आणि हा सूर्य आहे. सूर्याला आणि ग्रहाला जोडणारी जर रेषा आखली तर ह्या रेषेमुळे समान कालावधीमध्ये समान अंतर हे काय होणार आहे, व्यापलं जाणार आहे, कव्हर होणार आहे. हा झाला सेकंड लॉ. आता थर्ड लॉ. थर्ड लॉ काय स्टेट करतो? The third law state that, for example, this is E and F planets. मग आता third law state that the square of period of revolution around the sun is directly proportional to the cube of mean distance of a planet from the sun. म्हणजेच ग्रह जो आहे हा सूर्याभोवती काय असतो, एका कक्षेमध्ये फिरत असतो. मग तो रिव्हॉल्युट होत असतो, तो परिभ्रमण ज्यावेळेस करत असतो तर त्याला लागणारा जो वेळ आहे म्हणजे काय, square of period around the sun is directly proportional to the cube of mean distance of a planet from the sun. म्हणजे याला समजा टी हा टाइम लागत आहे आणि इथलं जे मीन डिस्टन्स आहे हे काय दिलेलं आहे, आर डिस्टन्स दिलेला आहे. मग केपलरने काय स्टेट केलेलं आहे की ह्या समजा ई आणि एफ हे प्लॅनेट आहेत, यांना ही जी ऑर्बिट कव्हर करायला फॉर एक्झाम्पल टी टाइम लागतो, तर ह्या टाइमचा स्क्वेअर हा यांच्या सन आणि ज्या प्लॅनेट मधलं जे मीन डिस्टन्स आहे, सरासरी जे अंतर आहे त्या अंतराच्या घनाबरोबर कसं आहे, डायरेक्टली प्रपोर्शनल आहे, समानुपाती असतो. म्हणजेच परिभ्रमण करताना लागलेल्या वेळेचा वर्ग हा त्या ग्रह आणि सूर्यामधील सरासरी अंतराच्या घनाशी समानुपाती असतो. मग आता हे झालं त्याचं स्टेटमेंट. पण ज्यावेळेस आपल्याला हे डायरेक्टली प्रपोर्शनल समानुपाती चिन्ह काढायचं असतं त्यावेळेस आपल्याला एक कॉन्स्टंट म्हणजे एक स्थिरांक घ्यावा लागतो. म्हणजेच काय येणार? T square is equal to K R cube. मग इथं तुम्हाला लिहायचं K is equal to constant. कॉन्स्टंटलाच मराठीमध्ये म्हटलं जातं स्थिरांक. मग आता हे स्थिरांक म्हटलं जातं. मग हा जो आर क्यूब आहे इथे मल्टिप्लाय आहे, इकडे गेल्यावर काय होतो? तो डिवाइड होतो. म्हणजेच T square upon R cube equals to K. This is the final equation for Kepler's third law. आता आज आपण कोणते मुद्दे बघितले तर साधारणतः 2 ते 3 मार्क्ससाठी केपलरचे लॉ आपल्याला बोर्डाच्या परीक्षेसाठी विचारले जातात. तर त्यातला पहिला लॉ आपण बघितला की जी ऑर्बिट आहे प्लॅनेटची ही इलिप्टिकल असते, लंबवर्तुळाकार असते आणि सूर्य त्या कशा असतो? एका फोकायवर असतो, म्हणजे एका नाभीवर असतो. सेकंड लॉ मध्ये आपण काय पाहिलं तर जर सनला आणि प्लॅनेटला म्हणजे ग्रहाला आणि सूर्याला जोडणारी जर आपण रेषा काढली तर समान कालावधीमध्ये समान अंतर व्यापलं जातं. आणि थर्ड लॉ काय सांगितला तर square of period of revolution around the sun is directly proportional to the cube of mean distance of a planet from the sun. म्हणजेच जो काही अंतराचा वर्ग आहे, म्हणजे लक्षात घ्यायचं की ते ऑर्बिट कव्हर करण्यासाठी, ती कक्षा पूर्ण करण्यासाठी जो वेळ लागलेला आहे, वेळेचा वर्ग हा सरासरी अंतराच्या घनाशी कसा असतो? समानुपाती असतो. असे आपण आज हे 3 नियम बघितलेले आहेत, इम्पॉर्टंट आहेत. आजचा हा अभ्यास तुम्हाला पूर्ण करायचा आहे.